आज कळव्यामध्ये राज ठाकरे आले. महायुतीचा प्रचार करताना त्यांनी नवीन कुठला मुद्दा पुढे आणला काय? ते खास बोलले का? ज्या विषयावरती ते कायमच बोलत आलेत आणि म्हणून त्यांची एकही सीट निवडून येत नाही, त्याच विषयावरती बोलत असतात. मुसलमानांना सरळ केले पाहिजेत, परप्रांतीयांना सरळ केले पाहिजेत. म्हणजे माझं माझं तर मत असं झालंय की त्यांना कोणीतरी सुपारी दिली आहे का, या शिवसेनेच्या दोन्ही जागा पडतील असं बघ रे. काय लावले हे हिंदू मुसलमान, हे परप्रांतीय विरुद्ध मराठी, ही भांडणच करत बसायची का महाराष्ट्रात, देशात? देशाची आर्थिक परिस्थिती कशी आहे, देशातली बेरोजगारी कुठे आहे, पेट्रोलचे भाव काय आहेत, डिझेलचे भाव काय आहेत, आंतरराष्ट्रीय जगामध्ये भारताचा निर्देशांक कुठे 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 कसा गेला आहे, भुकेत आपण कुठे आहोत, श्रीमंतीत आपण कुठे आहोत, श्रीमंत कोण झालेत, गरीब कोण झालेत, गरिबांच्या हातात भारतातली किती संपत्ती आहे आणि किती लोकांच्या हातात भारतातली प्रमुख संपत्ती आहे, याच्यावर कधी बोलणार? शेती, उद्योग याच्यावर कधी बोलणार? का फक्त मुसलमान परप्रांतीय, मुसलमान परप्रांतीय, बाकी काहीच मुद्दे नाहीत. मराठी पोरांना नोकऱ्या मिळत नाहीत त्याच्यावरती बोलाल? मुंबईतनं केंद्र सरकारचे अनेक मुख्य कार्यालय हे दिल्लीला हलवलेत, त्याच्याबद्दल बोलाल? Indian finance centre, international finance centre हे अहमदाबादला हलवलं, त्याच्याबद्दल बोलाल? करोडो रुपयातली, अब्जो रुपयाची बीकेसी मधली जमीन बुलेट ट्रेनला गेली, त्याच्याबद्दल बोलाल? इलेक्टोरल बॉन्ड्समध्ये झालेला भ्रष्टाचार जो आंतरराष्ट्रीय स्कॅम आहे त्याच्याबद्दल बोलाल? राज ठाकरे साहेब, तुमच्या एक तर बोलण्याला मर्यादा आहे, तुमचा किती अभ्यास आहे याची काही मला कल्पना नाही आहे, पण फक्त दोनच विषय घेऊन तुम्ही अनेक वर्ष भारत महाराष्ट्रात राजकारण करतायत आणि दोनच विषय घेऊन तुम्ही कुठेही जाऊ शकत नाही. तुमचा राजकारणाचा शेवटच दिसतोय. हे आग लावण्याची कामं बंद करा. समाज आता इतका मूर्ख राहिलेला नाही, समाजालाही सगळं समजतं. परप्रांतीय आणि मुसलमान यांना टार्गेट करून जर तुम्हाला वाटत असेल की हिंदू मतं मराठी मतं एक होतील, होत नाहीत. महिला भगिनींना गॅसचा किती त्रास होतोय, त्याचा खर्च किती येतोय, वाढलेल्या दुधाचा भावाचा खर्च किती येतोय, भाजी भाजी वाढली आहे, फळं वाढली आहेत, त्याचा किती त्रास होतो, पेट्रोल डिझेल भरताना चार चौकी चालवणाऱ्या मराठी माणसाला किती त्रास होतो याच्याबद्दल जरा बोला. मराठी माणसाची ही पण अपेक्षा आपल्याकडनं. फक्त मारझोडीचं राजकारण एवढीच अपेक्षा महाराष्ट्राची नाही आपल्याकडनं.